शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून देशस्तरावरील तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरील कापसाची सद्यस्थितीला परिस्थिती काय आहे, कापसाच्या भावात अजून सुधारणा होणार का, येता काळ हा कापसासाठी कसा राहणार, याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा. एकदा बातमी बघू, लगेच कापसाचे बाजारभाव. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. भारत कापूस उत्पादनातील आत्मनिर्भरता गमावणार, उत्पादकता कमी होत असल्याने भीती व्यक्त, शेतकऱ्यांना कापूस शेती परवडेना. मित्रांनो, जगात कापूस उत्पादनात अनेक वर्षे आघाडी घेतलेल्या भारताची कापूस उत्पादकता गुलाबी बोंडाळी व अन्य समस्येमुळे सतत कमी होत असून पुढे भारत कापूस आयातदार बनेल की काय अशी स्थिती आहे. कापूस उत्पादनाबाबत भारत यंदाही जगात दुसरा राहील असे दिसत आहे. भारत कापूस उत्पादनासंबंधित आपली आत्मनिर्भरता गमावेल अशी भीती जाणकार व्यक्त करीत आहे. देशात दोन हजार चौदा नंतर कापूस पिकात गुलाबी बोंडअळीने धुमाकूळ घातला आहे. कमी व अतिपावसाने कापूस पिकाला फटका बसला आहे. मागील तीन ते चार वर्षात कापूस पीक आत बट्ट्याचे राहिले आहे. एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजार या वर्षापर्यंत कापूस लागवड कमी व्हायची, उत्पादनही कमी होते. एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजारमध्ये देशात सुमारे सत्याऐंशी लाख हेक्टरवर कापूस पीक होते. त्या वर्षी देशात उत्पादकता दोनशे चोवीस किलो रोई प्रति हेक्टरी होती. एकूण उत्पादन या वर्षात एक ते सात लाख गाठी जवळपास होते. मित्रांनो, देशातील कापूस उत्पादनाची स्थिती दोन हजार एकवीस बावीस तीनशे बावीस लाख गाठी, दोन हजार बावीस तेवीस तीनशे बारा लाख गाठी, दोन हजार तेवीस चोवीस तीनशे पंचवीस लाख गाठी, तर दोन हजार चोवीस पंचवीस दोनशे एक्क्याण्णव ते दोनशे पंच्याण्णव लाख गाठी. म्हणजे एकंदरीतच कापसाचे जे काही उत्पादन आहे हळूहळू भारत देशामध्ये आता कमी होताना दिसत आहे. आता इतर देशाची सुद्धा जर विचार केला तर भारतात चारशे तीस किलो रुई प्रति हेक्टरीप्रमाणे उत्पादकता आहे, तर ऑस्ट्रेलियामध्ये अठराशे उत्पा अठराशे किलो रुई प्रति हेक्टरीमध्ये आहे, तर चीनमध्ये बाराशे किलो रुई प्रति हेक्टरी आहे, तर अमेरिकेमध्ये नऊशे किलो रुई प्रति हेक्टरी आहे, तर ब्राझील या ठिकाणी नऊशे वीस रुपये किलो रुई प्रति हेक्टरी आहे, तर पाकिस्तानमध्ये सातशे किलो रुई प्रति हेक्टरी उत्पादकता आहे. वळूया कापसाच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला जास्तीत जास्त सात हजार नऊशे पस्तीसचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सिंधी सेलू दोनशे पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्धा शंभर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणघाट सत्तावीसशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे पंचवीसचा दर मिळताना दिसत आहे. परभणी दोनशे तीस क्विंटल मध्यम स्टेपल कापसाला सात हजार आठशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. तर मित्रांनो, परभणी लोकल कापसाला एकशे पंचवीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार आठशे पंचवीसचा दर मिळताना दिसत आहे. तर समुद्रपूर या ठिकाणी एकशे अडुसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार आठशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. सावनेर बाजार समिती सातशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो अमरावती एकशे पाच क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त आठ हजार पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पांढरकवडा यवतमाळ खाजगी बाजारात जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. धन्यवाद. लाईक करा.